नमस्कार मित्रांनो, तर सगळ्या महानगरपालिकेचा काल निकाल लागलेला आहे आणि संध्याकाळपर्यंत बराच उशीर झाला. मुंबईच्या निकालाला बराच टाईम गेला, त्यामुळं कुठं <clears throat> कुठले नगरसेवक निवडून आले, काय फेरमत मोजणी, ती बराच त्याच्यामध्ये वेळ गेला, म्हणून काल व्हिडिओ काढला नाही. तर आपण कुठली महानगरपालिका कुणाच्या ताब्यात आली, आता बहुतांश नगरपालिका सगळ्या भाजपकडंच गेल्या तर काही शिवसेनेकडं, म्हणजे महायुतीचाच जवळजवळ हे, पण काही 5-6 महानगरपालिका अशा आहेत जिथं विरोधी पक्षाचीही सत्ता आली. तर आपण त्याची यादी बघू की कुठल्या महानगरपालिकेमध्ये कुणाची सत्ता आली. तर सगळ्याची आवडती मुंबई, सगळ्यांचं लक्ष असलेली आणि तिचा दिवसभर ती या मुंबई महानगरपालिकेचीच चर्चा होती, तिथून सुरुवात करू. तर मुंबई महानगरपालिकेत भारतीय जनता पार्टी आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना यांची स्पष्ट बहुमत यांना मिळालं आहे. त्यांचे 118 नगरसेवक दोघांचे मिळून निवडून आलेत आणि तिथं आता भारतीय जनता पार्टी आणि एकनाथ शिंदेचा महापौर होणार हे स्पष्ट आहे. तर पुण्याला स्पष्ट बहुमत भाजपाला, कल्याण डोंबिवली भाजपा शिवसेना दोघांची मिळून सत्ता, नवी मुंबईत स्पष्ट बहुमत भाजपा, पनवेलमध्ये भाजपाला, मीरा भाईंदरमध्ये भाजपा, पिंपरी चिंचवडमध्ये भाजपा स्पष्ट बहुमत, नागपूर भाजपा, छत्रपती संभाजीनगरमध्ये भारतीय जनता पार्टीचाच, नाशिकमध्ये भाजपाच, इचलकरंजीमध्ये भाजपा, अहिल्यानगरमध्ये भारतीय जनता पार्टी आणि अजितदादा म्हणजे तिथं संग्राम जगताप होते, त्या दोघांची मिळून भारतीय जनता पार्टी आणि अजितदादांची मिळून अहिल्यानगरमध्ये. कोल्हापूरमध्ये महायुतीची, कारण स्पष्ट बहुमत एका पक्षाला कोणाला भेटलेलं नाही, त्याच्यामुळं तिथं शिवसेना, भाजप आणि अजित पवार हे तिघांची मिळून. अकोलामध्ये भाजपा, जालन्यामध्ये भाजपा, सांगलीमध्ये भाजपा आणि शिवसेनेचे मिळून, नांदेडमध्ये भाजपाला स्पष्ट बहुमत आहे, जळगावमध्ये महायुती म्हणजे भाजपा शिवसेनाच. तर उल्हासनगरमध्ये 37-37 आलेले आहेत भाजपा आणि एकनाथ शिंदेचे. तर भारतीय जनता पार्टी आणि एकनाथ शिंदेची 37-37 आल्यामुळे तिथं इतर पक्षांच्या हातात सत्ता गेलेली, त्यांची चावी गेलेली, तर ती त्याच्यात वंचित बहुजन आघाडी, काँग्रेस असे आलेत जणू, मग तिथं त्यांच्या ताब्यात गेलेलं आहे. ती ती जिकडं कल देतील तिकडं सत्ता येणार. वसई विरारमध्ये आश्चर्यजनक आहे, बविआ म्हणजे बहुजन विकास आघाडी ठाकूरची, त्यांच्याकडं सत्ता गेलेली, भाजप विरोधी पक्षात गेलं आहे तिथं.
तर अमरावतीमध्ये भाजपच आणि भाजपाला जागा काहीतरी कमी आहेत. मग तिथं स्वाभिमानी जे रवी राणा आणि नवनीत राणा यांचा पक्ष आहे. नवनीत राणा भाजपमध्ये आहेत, पण रवी राणा यांचा पक्ष स्वाभिमानी, त्यांच्याबरोबर ते युती करून सत्ता स्थापन करणार आहेत. भिवंडीमध्ये मात्र काँग्रेस आहे, काँग्रेसची सत्ता आली. मालेगावमध्ये इस्लाम पार्टी म्हणून काढली होती, ती इस्लाम पार्टीची मालेगावमध्ये आलेली सत्ता. परभणीमध्ये एकमेव ठाकरे, उद्धव ठाकरेचा एकमेव महापौर परभणीमध्ये, त्यांनाही काँग्रेसची ती साथ मिळाली वाटतं तिथं. पण ठाकरेचा एकमेव महापौर सगळ्या महाराष्ट्रात परभणीमध्ये. लातूरमध्ये काँग्रेस, चंद्रपूरमध्ये काँग्रेस, सोलापूरमध्ये भाजपा स्पष्ट बहुमत आणि धुळ्यामध्ये पण भाजपा स्पष्ट बहुमत. तर चंद्रपूर, लातूर, परभणी, मालेगाव, भिवंडी, वसई विरार ह्या जर जागा सोडल्या तर सगळीकडं भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना महायुतीचंच सत्ता स्थापन झालेली आहे. लातूरमध्ये काँग्रेसला खरं तर जेवढी पुण्य अमित देशमुख, जे विलासराव देशमुख साहेबांची, तेवढीच रवींद्र चव्हाण यांनी आयतं त्यांना विलासरावांविषयी अपशब्द काढून त्यांना भारतीय जनता पार्टीकडे येणारी महानगरपालिका काँग्रेसला दिली. चंद्रपूरमध्ये काँग्रेस आणि परभणीमध्ये ठाकरे, एकमेव महापौर ठाकरेचा. बाकी भिवंडीमध्ये काँग्रेस आणि मालेगावमध्ये इस्लाम पार्टी असे, आणि वसई विरारमध्ये बहुजन विकास आघाडी ठाकूर यांची. एवढ्या जागा सोडल्या तर सगळीकडे भारतीय जनता पार्टीचं वर्चस्व राहिलेलं आहे. आणि कुठं कुठं ठाणे समजा ठाण्यात शिवसेनेचं आलेले आहेत, यांचे एकनाथ शिंदे साहेबांचं ठाण्याचे सांगायचं राहिलेलं आहे. ठाण्यात एकट्याच्या बळावर शिवसेनेचे ह्यांचे एकनाथ शिंदे साहेबांच्या पक्षाचे सत्ता आलेली आहे. तर सगळीकडं जवळजवळ काँग्रेस आणि थोडेफार एकनाथ शिंदे, अजून थोडेफार अजितदादा, नाहीतर सगळीकडे भाजप. आणि काँग्रेसचं पण विरोधी पक्षात काँग्रेस स्ट्रॉंग आहे, एवढं मात्र खरं आहे. अशा मिळून सगळ्या निवडून आलेल्यांनी आता आपलं आपलं शहरामध्ये विकास कामासाठी झटावं, राजकारण बास करावं, एवढीच त्यांना विनंती, तेवढीच अपेक्षा त्यांच्याकडून ठेवू आणि आपला व्हिडिओ संपवू. अजून परत भेटू. जय हिंद, जय महाराष्ट्र.